पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पनवेल आणि उरण मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. रविवारी गव्हाण जिल्हा परिषद, वहाळ पंचायत समिती आणि गव्हाण पंचायत समिती भाजपच्या वतीने गव्हाण ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत आरोग्य शिबिराचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या आरोग्य शिबिराला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, रायगड जिल्ह्याचे भाजपचे प्रवक्ते YT Deshmukh, माजी पंचायत समिती सदस्य भाऊशेठ पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, भाजपच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा निकिता खारकर, भाजपचे पनवेल पश्चिम तालुका मंडळ युवा मोर्चाचे अध्यक्ष धीरज ओळेकर, भाजपचे गव्हाण जिल्हा परिषद युवा मोर्चाचे अध्यक्ष वितेश म्हात्रे, वडघर गव्हाण तालुका मंडळाचे अध्यक्ष रुपेश धुमाळ, वहाळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमर म्हात्रे, उलवा नोड 1 अध्यक्ष निलेश खारकर, उलवा नोड 2चे अध्यक्ष विजय घरत, गव्हाण ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच जिज्ञासा कोळी, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सचिन घरत, माजी ग्रामपंचायत सदस्य हेमंत पाटील, मीनाक्षी पाटील, कामिनी कोळी, शैलेश भगत यांच्यासह नागरिक उपस्थित होते.